नाटक म्हणून का होईना ते चॉकलेट देतील ना. त्यांनी एवढे विषारी घोट विश्वासघाताचे आम्हाला पचवायला लावले, पण मीडियाच्या समोर दाखवण्यासाठी ते चॉकलेट देत असतील, त्याला आम्ही काय करणार? या पुण्याला ड्रग्जचा पडत असलेला विळखा, या सगळ्या मुद्द्यांवर सभागृहाच्या आत आणि सभागृहाच्या बाहेर अशा दोनही पातळ्यांवरची लढाई पक्षाच्या वतीने अत्याधिक तीव्र करण्याचा प्रयत्न असेल.
नाही, यापूर्वी तुम्ही आणि रवींद्र धंगेकर ड्रग्ज प्रकरणात आरोप करत होता, परंतु शंभूराज देसाई म्हणत होते की sushma andhare आणि रवींद्र धंगेकर फक्त आरोप करतायत, कुठलेही पुरावे देत नाहीये.
आता अजून हा कसला अजून पुरावे द्यायचे बरं? जर मी यादी देते की पुणे पोलीस आयुक्तांनी माहिती अधिकार खाली जेव्हा आम्ही माहिती मागितली तेव्हा फक्त 23 पब बार अधिकृत आहेत असं सांगितलं, पण पुण्यामध्ये 100च्या वर बार कसे काय चालतात? मग हा पुरावा कोणता पुरावा आहे? तरीही शंभूराज देसाईंना जर असं वाटतंय की आबरू नुकसानीच्या दाव्याची धमकी दिल्यावर सुषमा अंधारेचा आवाज बंद करता येत असेल तर शंभूराजजी तुम्ही भ्रमात आहात. जागे व्हा शंभूराजजी, जागे व्हा. Get well soon. जरा हे सगळी कागद बघा डोळे फाडून. आणि तुमचा चहेता लाडका अधिकारी चरणसिंग राजपूत याने पुण्याचं काय वाटोळं करून ठेवलंय, पुण्याची काय नालस्ती करून ठेवली आहे आणि एक्साईज खात्याची आबरू कशी चव्हाट्यावर आणली आहे चरणसिंग राजपूतने, हे जरा एकदा तपासून बघा. आम्ही बोलायला तयार आहोत.
चरणसिंग, आपण भाषण करताना बोलला की चरणसिंग राजपूत आणि शंभूराज देसाई एका गावचे आहेत का, त्यांचे काय हितसंबंध आहेत का, तसे काय पुरावे आहेत का आपल्याकडे?
नाही, त्याची माहिती मी मागवतीये ना, कारण ये रिश्ता क्या कहलाता है मेरी समझ में ही नहीं आ रहा है की नेमकं काय चाललंय हे. की अरे चरणसिंग राजपूतचे जर एवढ्या तक्रारी आम्ही करतोय, गेल्या 10 महिन्यापासून ड्रगचे साठे पुण्यामध्ये सापडत आहेत, तिकडे विश्रांतवाडी आणि विमाननगरमध्ये अक्षरशः म्हणजे उडती विश्रांतवाडी आणि उडतं विमाननगर करून टाकलंय, सगळ्या धुरांड्या दिसतायत संध्याकाळच्या वेळेला. आणि या सगळ्यांना जबाबदार म्हणून आम्ही अधिकाऱ्याला प्रश्न विचारतोय, तरी सुद्धा चरणसिंग राजपूतची निलंबन किंवा चौकशी सोडा, साधं राजपूतची बदली सुद्धा होत नाही. याचा अर्थ काय? हे साटं काय आहे? चरणसिंग राजपूतवर कुणाचा राजकीय वरदहस्त आहे तो वरदहस्त एकदा कळला पाहिजे. कारण ससूनमध्ये ड्रग सापडतं, पेडलर, एजंट, डिस्ट्रीब्युटर हे कुठून येतात सगळे? पुण्यामध्ये ससून मधला तर गैरकारभार रोज उघडा पडतो, नीटच्या निमित्ताने अजून एक गैरकारभार उघडा पडलाय.
की दिव्यांगाचं प्रमाणपत्र ससूनने डुप्लिकेट दिलं, या सगळ्यांवर बोलणार कोण? ससून मधल्या एकूण राज्यातल्या ज्या 16 अधिकाऱ्यांच्या बदल्यांची फाईल 6व्या मजल्यावर गेली होती, त्या 16 अधिकाऱ्यांच्या बदल्याच्या फाईलमध्ये 15 अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या आणि 16वा नेमका अजय तावरेच का ठेवला गेला होता? अजय तावरेला कुणाची बर्दास्त ठेवण्यासाठी ठेवलं होतं? हे सगळे मुद्दे अजूनही चर्चेत येत नाहीयेत. अजय तावरेवर जी कलमं लावली ती अत्यंत जुजबी कलमं लावलेली आहेत आणि या सगळ्या प्रकरणांची एकमेकांशी कड्या जोडलेल्या आहेत. ड्रग्जच्या मुद्द्यावर त्याचा विचार व्हावा.
तुम्ही एकीकडे विरोधकांवर टीका करतात, पण अधिवेशनात वेगळं बघायला मिळालं विधान भवनात. खरं तर चंद्रकांत पाटलांनी तुमच्या अनेक नेत्यांना कॅडबरी दिली आहे. उद्धव ठाकरे फडणवीसांनी लिफ्टमधून एकत्र प्रवास केला.
आता लिफ्ट जर दुसरी बांधणं शक्य असेल एका दिवसात तर बांधू साहेब. राहिला प्रश्न, त्यांच्या मनात कितीही आमच्याबद्दल विष असलं तरी नाटक म्हणून का होईना ते चॉकलेट देतील ना. त्यांनी एवढे विषारी घोट विश्वासघाताचे आम्हाला पचवायला लावले, पण मीडियाच्या समोर दाखवण्यासाठी ते चॉकलेट देत असतील, त्याला आम्ही काय करायचं?
ताई, पोर्शे प्रकरण, ताई ताई ताई
तुमची जवळीक होती असं दिसतंय का तुम्हाला?
काय काय
दोघांची, देवेंद्र फडणवीसांनी यांच्यासोबत प्रवास केला होता ठाकरे, जवळीक कुठेतरी वाढती असं दिसतंय का?
नाही, सुतावरून स्वर्ग अजिबात गाठू नका. वर्धापन दिनाच्या दिवशी सन्मान्य पक्षप्रमुखांनी अत्यंत स्पष्टपणे भूमिका मांडली आहे की ज्यांनी आमचा पक्ष फोडला, ज्यांनी वंदनीय बाळासाहेब आणि मासाहेब मीनाताई यांच्यावर शिंतोडे उडवायचा प्रयत्न केला, अशा गलिच्छ लोकांच्या सोबत पुन्हा जाणे नाही, नाही, नाही.
ताई, पोर्शे प्रकरणातील आमदार दिसत नाहीये कुठेही, त्यांची वाच्यता नाहीये.
काही काल परळीमध्ये तुमचे
पोर्शे प्रकरणातील आमदार.
नाही, पोर्शे प्रकरणातले आमदार कुठे आहेत? मी म्हटलं ना की सगळ्या कड्या एकमेकांना जोडलेल्या आहेत. या सगळ्या कड्यांवरती चर्चा व्हायला पाहिजे ना एकदा, कारण हे सगळेच लोक एकमेकांशी इतके जुळलेले आहेत, इतक्या बेमालूमपणे एकमेकांना मिसळलेले आहेत की यावर काय ते एकदाचा सोक्षमोक्ष पुणे पोलिसांनी लावावा आणि म्हणूनच आम्ही पुणे पोलिसांना हे साकडं घालतोय.
काही परळीमध्ये काल पंकजा मुंडे समर्थकांनी तुमचा पुतळा जाळलाय.
मी यावर पंकजा मुंडे यांच्याशी बोलले आणि त्यांनी स्पष्ट भूमिका केली की हे करणारे लोक अजिबात त्यांचे नव्हते. त्यांनी त्याचे फुटेजही मागवले, त्यातला एकही माणूस पंकजा मुंडेंचा नव्हता. इवन मी धनंजयजींना सुद्धा बोलले आणि त्यांनी हे स्पष्ट केलं की ही माणसं आमची नाहीत. हे कुणीतरी असा छिछोरपणा करणारे लोक असतात जे सामाजिक सलोखा बिघडवण्यासाठी अशा गोष्टी करतात. परंतु मला वाटतं पुण्यातले ते दोनही नेते आणि मी स्वतः आम्ही अत्यंत समंजस माणसं आहोत. त्यामुळे असे कुणी जर समाजकंटक जाणीवपूर्वक जर सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यावर आम्ही काही फार कुणाला हवा देणार नाही आणि अशा चिथावणीलाही शिवसैनिक बळी पडणार नाही.
अरे आवाज कुणाचा? ही ताकद कुणाची? अरे बोल रे बोल, रे बोल रे बोल. इस भ्रष्ट सरकार पर, इस भ्रष्ट सरकार पर, शंभूराज देसाई पर, शंभूराज देसाई पर राजीनामा द्या, राजीनामा द्या.